नमस्कार मित्रांनो, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. श्रीखंड हा तुम्हा आम्हा सर्वांच्याच आवडीचा विषय आहे. कुठलाही सण असो, वार असो, अत्यंत मह महत्त्वाच्या प्रसंगी, मंगल प्रसंगी श्रीखंड हे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये आवर्जून खाल्लं जातं, विकत आणलं जातं. आपल्याला श्रीखंडाचे जास्तीत जास्त किती प्रकार माहिती आहेत? मला जर व्यक्तिगत विचारलं तर मला श्रीखंड, आम्रखंड, केशर केशर श्रीखंड आणि इलायची श्रीखंड हे चार प्रकारचे श्रीखंड मला माहिती आहे. मला वाटतं तुम्हालाही त्याच पद्धतीनं माहिती असेल. परंतु आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे त्या ठिकाणी जे श्रीखंड स्टुडिओ नावाचं जे शॉप आहे, जे व्यवसायाचं ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी आपण एक दोन नाही तर तब्बल छत्तीस प्रकारच्या श्रीखंडाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाऊयात श्रीखंड स्टुडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आपण श्रीखंड स्टुडिओमध्ये आलेलो आहोत आणि आज आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स छत्तीस प्रकारच्या श्रीखंडांचे बद्दल, फ्लेवर्सबद्दल माहिती घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझा मित्र अक्षय हजारे या ठिकाणी आहेत.
नमस्कार.
अक्षय शेठ नमस्ते, बऱ्याच दिवसांनी भेट झाली.
हॅलो, नमस्ते.
आज आम्ही या ठिकाणी आलोय की छत्तीस प्रकारचं श्रीखंड या ठिकाणी मिळतंय म्हणून बाहेर जाहिरात तर दिसते, पण खरं काय?
बरं. हो. अच्छा. नाही नाही, ही जाहिरात नसून इकडे खरंच आपल्याकडे छत्तीस प्लस प्रकारचे श्रीखंड मिळतात.
किती छत्तीस प्लस म्हणजे किती?
छत्तीस प्लस म्हणजे आपल्याकडे टोटल बेचाळीस प्रकारचे श्रीखंड आहेत.
बरं, मला सुरुवात आपण हे सगळं जाणून तर घेणारच आहोत, पण सुरुवात मला इथून करायची आहे की हा व्यवसाय म्हणजे श्रीखंडाचा जो व्यवसाय आहे याच्याकडे तुम्ही कसे वळाला?
हो. बरं. हां. हां. आता याच्याकडं म्हणजे हे ॲक्च्युली आमच्या नात्यातलंच आहे बिझनेस.
हम्म.
तर आम्हाला कल्पना आली की आम्ही पण यामध्ये बिझनेस करावा असे.
हम्म. बरं, हे जे श्रीखंड स्टुडिओ आहे ह्याचं काय फ्रँचायझी वगैरे आहे की काय?
हां. नाही नाही, हां, ही फ्रँचायसी आहे.
हम्म.
ॲक्च्युली महाराष्ट्रात बोललं तर बावीस प्लस आउटलेट आपले झालेले आहेत.
बरं, चला मग आपण सुरुवात करूयात काय?
हां. हो, करूया ना.
बरं, आम आम्हाला म्हणजे मी बाहेर सांगितलं की मला फक्त चार प्रकारचे श्रीखंड माहीत आहेत, एक श्रीखंड, आम्रखंड, इलायची आणि केसर.
हां. बरं. हो हो. केशरी, बरं.
आता मला तुम्ही सांगा की तुमच्याकडं किती प्रकारचे श्रीखंड आहेत?
आता आपल्याकडे बोललं तर याच्यामध्ये प्लेन आहे, रेग्युलर जे श्रीखंड असतात ते आहेत आपल्याकडे.
हम्म.
जे तुम्ही आता चार सांगितले ते आपले रेग्युलर श्रीखंड आहेत.
हम्म.
परत ड्रायफ्रूट आहेत, ड्रायफ्रूटचे वेगवेगळे कॉम्बिनेशनचे आपल्याकडे श्रीखंड आहेत.
हम्म.
ठीक आहे.
हे बघा, हे सगळे ड्रायफ्रूट श्रीखंड आहेत.
हम्म.
ट्रॅफिक जॅम, अमेरिकन नट्स हे जास्त आपले खपणारे श्रीखंड आहेत.
पण आता हे जे मी बघतोय ना, तर ते मोस्टली जसे आईस्क्रीमचे प्रकार असतात तशा पद्धतीचे मला हे दिसत आहेत.
हां हां
मग काय नेमकं?
हां हां हे कसं आहे, आता आईस्क्रीममध्ये पण एवढे कॉम्बिनेशन त्यांनी अजून काढले नाही.
हम्म.
हां, हे आपण आपला महाराष्ट्रीयन पदार्थ आहे हा श्रीखंड, ट्रेडिशनल आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
आणि या याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूटचे वेगवेगळे कॉम्बिनेशन वापरून हे प्रकार काढलेले आहेत.
हम्म. आता ब- मला नावं तर सांगा कमीत कमी कुठल्या पद्धतीचे आहेत.
हे बघा, हा आहे केशर राजभोग.
हम्म.
याच्यामध्ये केशर आणि सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट याच्यामध्ये मिक्स आहेत.
हम्म. हम्म. सगळ्यांची खासियत थोडक्यात सांगितली तर बरं होईल.
बरं, मग अमेरिकन नट्स म्हटलं तर याच्यामध्ये बदाम आहे, चोको चिप्स आहे, ड्रायफ्रूट आहेत, परत ट्रॅफिक जॅम आहे. ह्याचं नाव पण युनिक आहे.
काय ट्रॅफिक जॅम म्हणजे काय?
हां, ट्रॅफिक जॅम म्हणजे याच्यामध्ये गुलकंद, चोको चिप्स आणि ड्रायफ्रूट आहेत, all dry fruits, mix dry fruit.
हां, okay, mix. Okay, पुढे?
हां, परत रजवाडी आहे, हा राजस्थानी स्पेशल आपल्याकडं प्रकार आहे.
बरं.
हां, त्याच्यामध्ये मावा बर्फी आणि ड्रायफ्रूट आहेत असं.
हम्म.
आणि हा शाही गुलकंद आहे, म्हणजे आपला जो रेग्युलर गुलकंद असतो तो.
हम्म. हम्म.
आणि हा नवरत्न नट्स, याच्यामध्ये बटरस्कॉच आहे, परत नऊ प्रकारचे नट्स आहेत आणि अंजीर पण आहे याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
हां,
मग आता अफगाण.
अफगाण ड्रायफ्रूट आहे, याच्यामध्ये ऑल ऑल ड्रायफ्रूट्स मिळतील तुम्हाला.
हम्म.
परत मावा कुल्फी आहे, पंचरत्न नट्स आहे.
पुढचे सांगा.
जर प्लेनमध्ये पाहिजे तुम्हाला तर काजू मलाई चांगला आहे.
हम्म. अच्छा.
हां, ह्याच्यामध्ये काजूचे नट्स येतात आणि मलाईसारखा फ्लेवर आहे.
बरं.
हां, परत केशर पिस्ता आहे. परत आपल्याकडे युनिक म्हटलं तर एक्झॉटिक फ्लेवर आहे, पान मसाला. हां, पा श्रीखंडामध्ये पान मसाला आहे.
श्रीखंडामध्ये पान मसाला. बरं.
हो, तर याच्यामध्ये तुम्ही जेवल्यानंतर पण हा खायला.
ओके, बरं.
हो हो.
आणि
आणि चोको आल्मंड पण आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये आल्मंड आहेत आणि चॉकलेटचे पीस आहेत.
बरं. बरं.
हो,
अशाच पद्धतीनं अजून इकडे देखील आपण पाहू शकतो.
आता हे आपले एकवीस प्रकार झाले. इकडे आता म्हटलं तर आपल्याकडे फ्रूट सेक्शन पण आहे आणि चॉकलेट सेक्शन पण आहे ते.
हम्म. ओके.
हां, तर यामध्ये पायनॅपल, मँगो, मिक्स फ्रूट, परत berry blast, blueberry, strawberry, jamun, tender black currant.
बरं. हम्म. हम्म. म्हणजे Pure- आणि हे जे ह्याच्यामध्ये जे फ्रुट्स मिक्स केले जात आहेत ते ओरिजिनल फ्रुट्स काही पल्प वगैरे यूज करतात?
हां, हो हो, याच्यामध्ये आपण सगळे ओरिजिनल फ्रूट यूज केलेले आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह, कलर, इसेन्स काही पण याच्यामध्ये केमिकल, आर्टिफिशियल काही ॲड काहीच नाही.
हम्म. केमिकल वगैरे कुठलं काय काय? बरं, आता मला एक साधा एक प्रश्न आहे की आपल्याकडे मोस्टली सणावाराच्या वेळेला अं, श्रीखंड प्रेफर केलं जातं, पण आता काही ट्रेंड काय बदललेत काय?
हां, हो हो, आता आम्ही सगळ्यांचा ट्रेंड म्हणजे बदलला आहे थोडक्यात, असं झालंय.
काय होतंय म्हणजे कस्टमर येतात रेग्युलर?
हां, कस्टमर आता कसं आहे, एक घेऊन जातात, समजा थोडक्यात तर शंभर ग्रॅम घेऊन गेले, आपल्याकडे अशा क्वांटिटी आहेत बघा, शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम.
हम्म. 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 बरं.
हां, अशा क्वांटिटी येतात आपल्याकडे.
बरं.
तर पहिला कस्टमर नवीन असतात, मग ते थोडं घेऊन जातात शंभर ग्रॅम, मग त्यांना आवडल्यावर ते अजून मग नंतर अर्धा किलो, पाव किलो वेगवेगळे ट्राय करतात नवीन फ्लेवर.
हम्म. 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 मग आपण जर बघितलं तर उन्हाळ्यात वगैरे श्रीखंड खाल्लं जातं, पण आता थंडीचा सी सीझनचा कसा इफेक्ट होतो, कारण पावसाळा आहे.
हां, सीझनचं कसं असतं, आता आता उन्हाळा जो सीझन येणार आहे त्यामध्ये आपल्याकडे देवगड हापूस आंब्याचा ओरिजिनल मँगो मस्तानी नावाचा फ्लेवर येतो.
हम्म. हम्म.
हां, तो तो प्रचंड चालतो. त्याच्यामध्ये देवगड हापूस आंबा वापरून ऑल ड्रायफ्रूट मिक्स असतात.
बरं, पण आता म्हणजे थंडीत लोक घेत आहेत लोक, काय कसं?
हां. हो, थंडीत पण आता घेतात लोक.
बरं.
बरेच लोक आता काल उपवास होता तर काल पण लोकांनी घेतलेलं आहे.
बरं.
बरेच उपवास सोडायला श्रीखंड वेगवेगळे वापरले जातात.
हं. पण आता इकडं मी बघतोय ज- ज- जांभूळ आहे, परत कोकोनट आहे, चॉकलेट आहे.
हां. हम्म.
मग हे अ, लोकांना यातलं जास्त कुठलं आवडतंय?
आता त्यांच्या प्रत्येक लोकांची वेगळी चॉईस असते, त्यांच्या मूडनुसार ते घेतात.
हम्म.
म्हणजे आता जामून म्हटलं तर कमी साखरेचं आहे.
हम्म. हम्म.
आता याच्यामध्ये तुम्ही सर बघितलं फ्रूटमध्ये सगळ्यामध्ये कमी साखर आहे आणि मीडियम आपण याच्यामध्ये साखर वापरलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढा फळा फळांचा गोडवा आहे तेवढाच आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे.
हम्म. हम्म. आता अनेक जण बघ आम्ही आपण बघत असतो की आईस्क्रीम ज्या वेळेला आपण ऑर्डर करतो तर शुगर फ्री वगैरे बघतात लोक, तर आपल्याकडे तसं शुगर फ्री श्रीखंड आहे का?
हां, बरोबर. नाही, आपल्याकडे शुगर फ्री असं नाही आहे, पण सगळ्यात कमी साखर जर म्हटलं तर जामून आहे, म्हणजे जांभळाचा फ्लेवर.
हम्म. बरं.
हां.
आता अजून एक माझा छोटा प्रश्न आहे की आता मी आईस्क्रीमचा उल्लेख केला म्हणून विचारतोय ॲक्च्युली हा अ, श्रीखंड हा आईस्क्रीमला पर्याय होऊ शकतो का, तुला काय वाटतं?
बरं. हां हां हां. हो हो, नक्कीच होऊ शकतो. कारण कसं आहे, ह्याच्यामध्ये हेल्थला पण चांगलं आहे आपल्यासाठी.
बरं.
हां, ह्याच्यामधून आपल्याला सी विटॅमिन पण मिळतं, परत त्वचेला चांगलं आहे, कारण ह्याच्यामध्ये चक्का प्लस आपण फ्रूट वापरतो त्यामुळे.
हम्म. आत- आता मी जसं सांगितलं की जेवण करताना वगैरे अ, त्यासाठी नेतात, परंतु असं आईस्क्रीम टाईप अशा पद्धतीने लोक खातायत असं येत आहे का?
हां, नेतात, बरोबर. खातायत. आता ॲक्च्युली आम्हाला इथे पाच महिने झालेत, पण आम्ही याच्यातून एक्सपिरियन्स घेतला आहे की असं की लोक इथं बसून पण शंभर ग्रॅम स्कूप घेऊन खातात, प्रत्येक प्रकारचा वेगळा फ्लेवर घेऊन खातात.
हम्म. हम्म. बरं, आता पुण्यामध्ये याच्या किती शाखा आहेत अशा पद्धतीने?
आता पुण्यात बोललो तर इथं पाच पाच ठिकाणी शाखा आहेत आमच्या.
हम्म.
टिळक रोडला मेन आउटलेट आहे.
हम्म.
परत ही जी शाखा आहे ती पाचवी आहे सिंहगड रोडची, गोलगंगाची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि धनकवडीची म्हटलं तर ती चौथी शाखा आहे.
बरं.
परत लोहगाव आणि रावेत अशा टोटल पाच शाखा आहेत.
उपवासवाल्यांनी काय करायचं?
उपवासवाल्यांसाठी कुठलं पण फळांचं तुम्हाला फ्लेवर चालेल.
बरं.
हां, आणि चॉकलेट सोडून बाकी सगळे फ्लेवर आपल्याला उपवासाला चालतील.
बरं.
हो.
आता जर मला बाहेर कोणाला पाठवायचं असेल किंवा काय, तर मग काय काय करायचं?
हां
म्हणजे पार्सल म्हणून जर, तर किती वेळ राहतंय हे काय?
हां, जर पार्सल हां तर बाहेर म्हटलं तर आपल्याकडे आठ तास राहतं.
बरं.
हां, श्रीखंड काही प्रॉब्लेम येणार नाही त्यामध्ये.
ओके. बरं, लोक हे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात?
हो. ऑनलाईन पण ऑर्डर चालू आहे आपल्या इथे. स्विगीला पण आपण ऑर्डर ठेवलेली आहे.
बरं.
हां, ऑनलाईन तुम्ही बुक ऑर्डर मागू शकता.
ओके. पण आता हे फ्युचर कसं बघतोय या बिझनेसचं? कारण अ, श्रीखंडाचे एवढे सगळे प्रकार तुम्ही ॲक्च्युली प्रयोग तर खूप खूपच चांगला आहे, परंतु ह्याचं फ्युचर कसं बघताय?
हां हां, चांगलं आहे. हो.
कारण तुम्ही त्याला कम्पेअर किंवा त्याची तुलना जी करायला बघताय तर ते आईस्क्रीमशी करायला बघताय, सो ह्याचं फ्युचर कसं आहे?
हां हां, बरोबर. कारण हा मला तर वाटतं आईस्क्रीमसाठी आईस्क्रीमचा अल्टरनेटिव्ह चांगला आहे श्रीखंड म्हणून.
हम्म.
आणि फ्युचरमध्ये पण लोकांना सणासुदीला किंवा सणासुदीला पण नसून तर रेग्युलर पण लोक हे श्रीखंड प्रकार खाऊ शकतात.
हम्म.
त्यासाठी आम्ही हा युनिक प्रकार काढलेला आहे.
हा दादा, मग तर थंडीचा सीझन सुरू आहे, तर मग आता थंडीच्या दिवसामध्ये तुझ्या माहितीप्रमाणे कुठले जास्त श्रीखंड खायला पाहिजेत लोकांनी किंवा आता कुठले लोक जास्त खातात?
हां, हो. आता आमच्या अनुभवानुसार तर जामून जास्त जातोय, बेरी ब्लास्ट, परत पायनॅपल आणि मँगो तर आपला रेग्युलर आहे, त्यामुळे तो पण खपतो सीझनमध्ये.
हम्म. हम्म. बरं, ओके.
हो,
आणखी?
तर तुम्हाला जामूनची टेस्ट दाखवू का मी?
हो चालेल.
तर तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. हे का,
ओके,
कशी वाटली टेस्ट?
खरंच टेस्ट चांगली, ओरिजिनल जामून त्याच्यामध्ये यूज केलेले कळतंय त्याच्यामध्ये, आणि त्याबरोबर श्रीखंडाचा जो फ्लेवर आहे ना, क्लास.
चांगले. हां, यूज केलेलं आहे. हां, तर त्या हो, बरोबर. ओके, thank you.
असंच इतरही फ्रूटचा असेल I hope, बरोबर?
हो हो.
खूपच छान. मला एक कस्टमर ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्यांना ते सुद्धा एवढ्या प्रकारचे श्रीखंडाचे प्रकार पाहून कन्फ्यूज होतात.
हम्म. हो हो हो.
<laughs> काय अनुभव आहे?
ह्याच्यामध्ये कसं आहे, आता प्रत्येक कस्टमर आम्हाला हेच विचारतो की तुमचा बेस्ट सेलर कुठला आहे ते सांगा, कारण त्यांना कसं आहे, त्यामुळे आम्ही काय करतो, त्यांना प्रत्येक प्रकारची टेस्ट देतो.
हम्म. हम्म.
हां, त्याशिवाय त्यांना आयडिया येत नाही की आपण कुठला फ्लेवर निवडला पाहिजे असं.
बरं, पण छत्तीस प्रकार ज्यावेळेस बोलतात किंवा ज्यावेळेस ते सांगतात, मग तुम्हाला प्रत्येकाला अशी माहिती द्यावी लागत असेल ना की ह्याचं काय त्याचं काय, बरोबर?
हां हां हां. हो हो हो, प्रत्येकाला आम्ही सगळी माहिती देतो. हो हो, सगळी माहिती देतो. परत त्यामध्ये पण आम्ही सग सगळं तुम्हाला जी माहिती दिली आहे ती आम्ही कस्टमरला देत असतो.
हम्म. बरं
हां, ज्याच्याने काय होतं की त्यांना पण आयडिया येऊन जाते की कुठला फ्लेवर सिलेक्ट केला पाहिजे.
बरं अक्षय, मला एक साधा प्रश्न आहे. आता आपल्याकडं क्वांटिटी तर भरपूर पद्धतीचे आहे, म्हणजे व्हेरिएशन ॲक्च्युली भरपूर पद्धतीचं आहे, पण बिझनेस करताना तुझ्या दृष्टीनं क्वांटिटी महत्त्वाची की क्वालिटी?
हो, व्हेरिएशन आहे. हो हो. हां,
ग्राहकांच्या दृष्टीने सांगा आणि तुझ्या दृष्टीने सांग.
नाही, आत्ता तर आपली क्वालिटी बे बेस्टच आहे आणि याच्यामध्ये आम्ही स्पेशलायझेशन म्हणजे हे श्रीखंडच ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठीच मग आम्ही याच्यामध्ये क्वालिटी मेंटेन केलेली आहे.
हम्म.
त्यामुळं कसं आहे, ग्राहकांना पण आता हळूहळू कळतं आहे आणि ग्राहक पण टेस्ट घेऊन हळूहळू येतात आहे. आता थोडा रिस्पॉन्स पण वाढलेला आहे आपला.
पण ग्राहक हां पण ग्राहक ग्राहक तर क्वांटिटी त्यांना पाहिजे असते, क्वालिटीचे पुण्यातले.
हो हो. आता क्वांटिटी आपल्याकडं कसं मेजरमेंटनुसारच आहे, शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, आणि त्यानुसारच आपण प्राईस ठेवलेले आहेत.
हम्म. बरं
तर प्राईस म्हटलं तर आपल्याकडे शंभर ग्रॅमपासून, हे बघा, शंभर ग्रॅमपासून आपल्याकडे आहे शंभर, अडीचशे, पाचशे ग्रॅम.
बरं हां, जरा प्राईसबद्दलही माहिती सांगा. घ्या घ्या तुमच्याकडे घ्या. हां.
तर शंभर म्हटलं तर चाळीस रुपयेपासून आपल्याकडे शंभर ग्रॅममध्ये सत्तर रुपये पण आहे मॅक्सिमम, आणि अडीचशे ग्रॅम म्हटलं तर ऐंशी रुपयेपासून आपल्याकडे एकशे सत्तर रुपये पाव किलो.
हम्म. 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 बरं.
हां, आणि अर्धा किलोमध्ये म्हटलं तर एकशे साठ रुपयेपासून तीनशे चाळीस रुपयेमध्ये पर्यंत आपल्याकडे रेट आहेत.
हम्म.
ओके, पण
तर याच्या ह्याच्यामध्ये कॅटेगरी आहेत बघा, क्लासिक, फ्रूट फॅन्टेसी आहे, प्रीमियम ड्रायफ्रूट आहेत, परत एक्झॉटिक्स आहेत, रॉयल आहे, परत चॉकलेट अँड ब्राउनीज पण आहे.
हम्म. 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 आणि ऑनलाईन कसा रिस्पॉन्स आहे याला?
ऑनलाईन चांगला रिस्पॉन्स आहे तसा, पण तरी बऱ्यापैकी लोक घेऊन इथं प्रत्यक्षात येऊनच प्रेफर करतात थोडं.
हम्म. हम्म.
हो,
पुण्यातल्या कस्टमरबद्दल काय वाटतं तुला?
पुण्यातले कस्टमर खूपच म्हणजे चिकित्सक आहेत, म्हणजे त्यांना प्रत्येक हा सहज विश्वास नाही ठेवत.
हां, सहज लवकर विश्वास नाही ठेवत, पण विश्वास ठेवला मनापासून ठेवा.
हो, प्रत्येक फ्लेवरची ते टेस्ट घेऊन बघतात, परत त्यांना आवडला तरच मग ते
हम्म.
प्रेफर करतात तो फ्लेवर.
काय कस्टमरचे काय एक्सपिरियन्स असे शेअर करता येतील आमच्याशी?
तसं तर आता कस्टमर आता भरपूर आम्हाला चार महिन्यात वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमर दिसून आले.
हम्म.
तर त्यामध्ये एक असा कस्टमर होता ज्याला फक्त शाही गुलकंद आवडत होता, शाही गुलकंद प्रकार.
हम्म. हम्म.
मग तो दर आठवड्याला यायचा आणि एक किलो दीड किलो असा घेऊन जायचा.
बरं.
हां, मग ते कसं आहे आपलं का श्रीखंड फ्रीजरला ठेवलं तर दहा दिवस टिकतं, त्यामुळे कसं आहे तो आठवडाभर खायचा, मग परत दुसऱ्या आठवड्यात यायचा असं.
हम्म. हम्म. बरं, जर समजा असं काही पार्टी असेल किंवा काय कार्यक्रम असेल तर तुमच्याकडे ऑर्डर करायचे असेल तर आपण क कशा पद्धतीनं ते करतोय काय?
हां. हो, तर आपल्याकडं हे पॉकेट मेनू कार्ड आहे, तर त्याच्यावर नंबर पण आहे माझा.
हम्म. हम्म.
तुम्ही मला ऑर्डर करू शकता, व्हॉट्सअपला ॲड्रेस पाठवू शकता.
हम्म.
त्या ॲड्रेस पाठवून त्यावर आम्ही पोर्टर करतो.
हम्म.
हां, किंवा तुम्ही आदल्या दिवशी आम्हाला जर सांगितलं मोठी ऑर्डर आहे तर आम्ही ती डिलिव्हरी पण करतो घरपोच.
हम्म. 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 मला आता सुरुवातीला तो सांगितलं की तुमच्या काकांचाच हे ॲक्च्युली सुरू तुम्ही पुढे नेताय वारसा असं म्हटलं तर काय हरकत नाही.
हां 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 हो हो बरोबर.
तर मग हे तुमचा फॅमिली बिझनेस आहे, कसं कशा पद्धतीनं तुमचं रिलेशन कसं आहे?
हो, ॲक्च्युली हा फॅ हो, हे ॲक्च्युली फॅमिली बिझनेस बोलता येईल आम्हाला.
हां.
हे ॲक्च्युली माझ्या मावशीचे भाऊजी आहेत. हा हा माझा भाऊ आहे अथर्व, अथर्व बापते, त्याचे ते मोठे काका आहेत मनोज बापते म्हणून.
हम्म. हम्म. बरं. बरं.
हां, तर त्यांनी ही आयडिया आणलेली आहे मार्केटमध्ये आणि त्यांनी हा बिझनेस सुरू केलेला आहे.
हम्म. बरं.
हां
पण आता तू ह्या बिझनेसमध्ये उतरला आहे तर फूड इंडस्ट्रीमध्ये श्रीखंडाचं महत्त्व कशा पद्धतीने असं तुला वाटतं फ्युचरमध्ये?
हां हां अच्छा, श्रीखंड माझ्या मते तर फ्युचरमध्ये ह्या ब्रँडसाठी किंवा या कल्पनेला चांगला स्कोप आहे, कारण म मला तर आत्तापर्यंत याचा चांगला अनुभव आलेला आहे बिझनेसचा आणि रिस्पॉन्स पण ग्राहकांचा चांगला आहे.
हम्म. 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 बरं. हम्म.
हो, फक्त याच्यामध्ये मार्केटिंगची गरज आहे.
हम्म.
मार्केटिंग केल्यावर बरोबर म्हणजे लोकांनी एकदा टेस्ट घेतली श्रीखंडाची आमच्या, हां, अप्रतिम आहे.
हम्म. नाही, श्रीखंडाची टेस्ट अप्रतिमच आहे, त्याबद्दल काय वाद नाही आहे.
हो,
मला अजून एक विचारायचं आहे की आता दुधाचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये वेगळे आम आता आम्ही स्वतः मीडियामध्येच काम करतो, सो आमच्याकडे खूप सगळ्या बातम्या येतात, ह्याच्यात मिसळ भेळ मिसळ झाली, त्याच्यात भेळ मिसळ झाली, म्हणजे अगदी पनीरपासून ते दुधापर्यंत अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात.
हां हां बरोबर. हां, दुधापर्यंत, बरोबर.
तर याच्या प्युरिटीची किंवा याच्या क्वालिटीची गॅरंटी कस्टमरला तुम्ही कसे पटवून देता?
हम्म, हम्म. हम्म.
कारण कस्टमरच्या मनामध्ये एक प्रश्न येणं तर स्वाभाविक आहे की आता कलरफुल दिसतंय म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी मिसळलं असेल असं शंका येणं स्वाभाविक आहे.
हां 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 बरोबर, स्वाभाविक आहे. हो, पण याच्यामध्ये आम्ही त्यांना आयडिया देतो आणि पूर्ण माहिती पण देतो की आमच्याकडे अ, स- अ, प्रत्येक ह्याच्यामधलं मटेरियल ते आम्ही ओरिजिनल वापरलेलं आहे.
हं. बरं. हं. बरं.
परत त्याच्यामधलं दूध जे आहे आणि दही आहे ते आम्ही एकदम ओरिजिनल याची अ, म्हशीचं दूध आम्ही याच्यामध्ये वापरतो ओरिजिनल.
हं. ह्याच्यासाठी जे दूध वगैरे लागतं ते कुठून आणता तुम्ही?
हां, हे सगळं आमची नाशिकला फॅक्टरी आहे, तर त्यामध्ये आम्ही हे सगळं हँडमेड बनवतो.
बरं. बरं.
हां हां, स्वतः बनव स्वतः म्हणजे आम आम्ही कामगार ठेवलेले आहेत, तर ते हां हां बरोबर बनवतो.
स्वतः? हां, नाही म्हणजे स्वतः म्हणजे ओके. बरं. हे एकंदरीत आतमध्ये आल्यानंतर हे जे सगळे डिझाईन केले ना ह्या शॉपचं, तर खूपच अवस्थेने ह्याच्या मागं नेमकी तुमची कॉन्सेप्ट काय?
हां हां हां. आमची कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट म्हटलं तर आपली अ, जे महाराष्ट्राची आपली परंपरा आहे ट्रेडिशनल, आपल्या देवळ्या ज्या आहेत त्या आपण याच्यामधून डिझाईन केलेल्या आहेत.
हम्म. हम्म. बरं.
हां, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहेत.
हम्म.
तर आपण आपले छत्तीस प्लस फ्लेवर असल्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे असं कलर कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे.
हम्म. आता हे तुमचे जे जिथं जिथं फ्रँचायझी आहे तिथं सगळीकडे अशा पद्धतीचं आहे?
हो हो, सगळीकडे आपल्याकडे अशा पद्धतीचं डिझाईन केलेलं आहे.
ओके, मस्त, छान, खूप छान वाटलं.
हो,
ॲक्च्युली बऱ्याच दिवसांनी भेटलो आपण आणि खूप छान.
thank you thank you thank you.
तर तुम्ही पाहिलं की
मला पण मला पण खूप चांगलं वाटलं तुम्ही आले इथे आणि आमचे माझी मुलाखत घेतली तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खरं तर शुभेच्छाच आहेत. तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने एक श्रीखंड स्टुडिओ म्हणून एक नवीन प्र प्रकारे एक त्यांचा प्रयोगच आहे. त्यांना आईस म्हणजे त्यांच्या बोलण्यातनं स्वतः त्यांनीच सांगितलं की आईस्क्रीमला पर्याय म्हणून त्यांना श्रीखंड मार्केटमध्ये लॉन्च करायचं आहे, मार्केटमध्ये त्यांना प्रमोट करायचं आहे. आपल्यालाही देखील त्याला शुभेच्छा देणं गरजेचं आहे, कारण श्रीखंड हा मरा मराठी पदार्थ आहे, मराठी खाद्यपदार्थ आहे, प्रत्येक घराघरामध्ये बनवला जाणारा आणि आवडीनं खाल्ला खाल्ला जाणारा असा हा पदार्थ आहे. तर सर्वांना शुभेच्छा. आणि माझी रिक्वेस्ट आहे, ज्यांना कोणाला शक्य आहे तर सिंहगड रोडवरती माणिक बागेमध्ये जी खाऊ गल्ली आहे तर त्या ठिकाणी हे शॉप आहे, अवश्य भेट द्या. टेस्ट कशी वाटली काय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.